विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता दहावी भाग एक या पाठ्यपुस्तकातील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती घेत आहोत. या भागात प्रकरण सहावे प्रकाशाचे अपवर्तन आणि प्रकरण सातवे भिंगे व त्यांचे उपयोग या प्रकरणामधील वगळलेल्या मुद्द्यांची माहिती घेऊया. आता भिंगे व त्यांचे उपयोग या प्रकरणातील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. पान नंबर ब्याऐंशी वरील करून पहा या अंतर्गत येणाऱ्या एक ते सात कृती म्हणजेच या एक ते सात कृतींचं प्रयोगाच्या साहाय्याने अध्यापन करावायचे आहे. पान नंबर सत्याऐंशी वरील माहीत आहे का तुम्हाला या तक्त्यामध्ये दिलेली नेत्रगोलासंदर्भातची माहिती ही स्वयं अध्ययनासाठी आहे. पान नंबर नव्वद वरील दूरदर्शी किंवा दुर्बीण या मुद्द्यापासून पान नंबर एक्क्याण्णव पर्यंत सामान्यपणे समान पदार्थ भिंग परंतु वेगवेगळ्या नाभी अंतराच्या नेत्रिका वापरून दूरदर्शकाच्या साहाय्याने विभिन्न विचालन मिळवता येते. इथपर्यंतचा भाग हा स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. अशा रीतीने भिंगे व त्यांचे उपयोग या प्रकरणामधील वगळलेल्या मुद्द्याची माहिती आपण घेतलेली आहे.